नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक, याच्यामध्ये आजची कार्यवाही काय आहे आणि शंकांचं समाधान. तर रोज आपल्याला न्यूज बुलेटिन पवित्र पोर्टलला पाहायला मिळणार आहे. तर आज आपण 1 फेब्रुवारी 2024 रोजीची जी कार्यवाही आहे शिक्षक पदभरती संदर्भामध्ये ती नेमकी काय झाली आणि आज कोणत्या शंका आहेत, म्हणजे तुमच्या शंका आणि त्याचं समाधान काय दिलं आहे, तर या संदर्भातील माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि प्रकारे महत्त्वपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर पहा, आजची कार्यवाही नेमकी काय झाली आहे तर पाहून घ्या. शासन पत्र दिनांक 1/24 अन्वये जिल्हा परिषदेच्या जाहिरातीची कार्यवाही तसेच ज्या शैक्षणिक संस्थांनी 22/1/24 पर्यंत पोर्टलवर नोंदणी करून आरक्षणविषयक माहिती नोंद केलेल्या ज्या खाजगी शैक्षणिक संस्थांच्या जाहिरातीची कार्यवाही अंतिम करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. म्हणजे संस्थांना त्यांच्या जाहिराती फायनल करण्याचे निर्देश आहेत. या दोन्ही प्रकारच्या व्यवस्थापनांना जाहिरातीची कार्यवाही पूर्ण करण्याचा दिनांक हा 2/2/24 पर्यंत देण्यात आलेला आहे. आज दिनांक म्हणजे आज काय झालेला आहे तर आज रोजी विभागाच्या विविध विषयावरील आयोजित व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये उपरोक्त विषयाचा आढावा घेण्यात आलेला आहे आणि प्रलंबित असलेल्या जिल्ह्यांना 2 फेब्रुवारी 24 पर्यंत त्यांच्या स्तरावरील कार्यवाही पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. म्हणजे ज्या काही सर्व जाहिराती असतील, संस्था, खाजगी संस्था असतील किंवा जिल्हा परिषदा असतील, ज्या राहिल्या असेल त्यांना 2 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत जी काय त्यांची कार्यवाही आहे म्हणजे जाहिराती त्यांची पूर्ण करायची आहे. आता तुमच्या शंकांचं समाधान, तुमचे मनातील जे प्रश्न आहेत त्या शंकांचं समाधान, त्या प्रश्नांचं या ठिकाणी उत्तर देण्यात आलं आहे. की सेमी इंग्रजीसाठी डीएड इंग्रजी माध्यमातून उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. म्हणजे पहिली ते पाचवी ज्या काय जागा येतील सेमी इंग्रजीच्या, त्यासाठी तुमचं डीएड हे इंग्रजी माध्यमातून असायला पाहिजे. तसेच आता 6वी ते 8वीसाठी इथं अजून थोडंसं स्पष्ट करून सांगितलेलं आहे. आपण सकाळी सुद्धा बघितलं की 6वी ते 8वी गटातील पदांसाठी व्यावसायिक अर्हता म्हणजे तुमचं डीएड किंवा बीएड अर्हता धारण करणारे पात्र उमेदवार आवश्यक असतील. म्हणजे तुमचं डीएड असावं किंवा बीएड असावं, दोन्हीपैकी एक असेल तर 6वी ते 8वीसाठी विथ ग्रॅज्युएशन तुमचं पूर्ण असायला पाहिजे. आणि आता 6वी ते 8वी गटातील ज्या काय सेमी इंग्रजीसाठी जागा येतील म्हणजे 6वी ते 8वी या गटासाठी विषयानुसार म्हणजे तुमचा भाषा विषय असेल, इंग्लिश विषय असेल, त्यानंतर तुमचा मॅथ्स सायन्स विषय असेल किंवा सोशल स्टडीज विषय असेल, यासाठी जर सेमी इंग्रजी काय जागा आल्या 6वी ते 8वीसाठी तर त्यासाठी तुमचं डीएड किंवा बीएड हे इंग्रजी माध्यमातून असणं गरजेचं आहे. तर लक्षात ठेवा, ज्या काय सेमी इंग्रजी जागा येतील त्यासाठी तुमचं डीएड किंवा बीएड हे इंग्रजी माध्यमातूनच असणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हे एक उत्तर देण्यात आलेलं आहे, तुमच्या शंकांचं समाधान या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्यानंतर ज्यांचे भाषा विषय आहेत, जाहिरातीमधील भाषा विषयाच्या पदासाठी म्हणजे भाषा विषय तुमचा इंग्रजी असेल, किंवा मराठी विषय असेल किंवा हिंदी हा विषय असेल म्हणजे भाषा विषय असतील तर अशा अर्हता प्राप्त उमेदवार हे 6वी ते 8वी किंवा 9वी ते 10वी या गटातील पदांसाठी ज्या भाषा विषयातील पदवी प्राप्त केलेली असेल, म्हणजे तुमचं BA जे झालेलं आहे ते जर तुमचं इंग्रजीतून स्पेशल विषय घेऊन मराठी किंवा हिंदी हा स्पेशल विषय घेऊन झालेला असेल तर त्या त्या विषयासाठी त्या त्या भाषा विषयासाठी तुम्ही 6वी ते 8वी 9वी ते 10वीसाठी पात्र असणार आहात. त्यानंतर 11वी ते 12वी या गटातील भाषा विषयासाठी पदव्युत्तर पदवी पाहिजे, ज्या भाषा विषयातून केले असेल असे उमेदवार त्या भाषा विषयासाठी पात्र असतील. तर अशा पद्धतीने बघा सेमी इंग्रजीसाठी तुमची सगळ्यात महत्त्वाचं D.Ed पहिली ते पाचवीसाठी इंग्रजी माध्यमातून पाहिजे, 6वी ते 8वीसाठी D.Ed किंवा B.Ed हे इंग्रजी माध्यमातून असेल तर या ठिकाणी तुम्ही 6वी ते 8वी सेमी इंग्रजी जागांसाठी पात्र आहात. नंतर भाषा विषयासाठी कोण पात्र असणार आहे तर त्या त्या भाषेतून तुमचं BA complete असेल तर तुम्ही 6वी ते 8वी किंवा 9वी ते 10वीसाठी पात्र असणार तुमची व्यावसायिक अर्हतेनुसार. आणि 11वी ते 12वीसाठी तुमची पदव्युत्तर पदवी म्हणजे तुमचं MA त्या त्या भाषा विषयातून असणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जे विषय आहेत त्यानंतर जो सेमी इंग्रजीचे काही प्रश्न आहेत त्यांची उत्तरे या ठिकाणी देण्यात आले आहेत. तर या माध्यमातून तुमच्या शंकांचं समाधान झालेलं असेल आणि आज नेमकी काय कार्यवाही झाली शिक्षक पदभरती संदर्भामध्ये ती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी समजली असेल. तर अशाच प्रकारे रोजची कार्यवाही आणि शंकांचं समाधान पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.